माझ्याबद्दल काहीतरी वाईट बोलत असल्याच्या संशयावरून शेतात बापलेकीत जवयाबद्दल काहीतरी वाईट कुजबूज सुरू असल्याच्या क्षुल्लक संशयावरून जवयाने सासऱ्यावर काठीने सपासप वार करून त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घाटंजी तालुक्यातील पांढुर्णा येथे 28 जूनला घडली आहे. घटनेबाबत घाटंजी पोलीस ठाण्यात मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार गुन्हेगार जवाई पसार झाला असून पोलीस शोध घेत आहेत. प्राप्त माहितीनुसार दत्ता मरापे असे मृतकाचे नाव असून रवींद्र आडे असे मारहाण करणाऱ्या जवायाचे नाव आहे. आडे दाम्पत्य पत्नीच्या वडिलासह एक महिन्यापूर्वी घाटंजी शहरालगत असलेल्या पांढुर्णा शेत शिवारात मजुरी करण्याकरिता आले होते. अशातच आपली पत्नी आणि तिचे वडील हे आपल्याबद्दल वाईट उद्देशाने बोलत असल्याचा संशय मनात ठेवून रवींद्र आडे याने दत्ता मरापे यांच्यावर काठीने सपासप वार करून जागीच ठार केले आणि पत्नीला घटनेची वाच्यता कुठे केल्यास तुला पण ठार करेन असे म्हणून आरोपी रवींद्र आडे याने घटनास्थळावरून पोबारा केला. मृतकाच्या मुलीने आपल्या मोठ्या भावाला फोन करून घटनेची माहिती दिली असता मोठ्या भावाने दत्ता मरापे यांना घाटंजी येथील शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मुलीच्या तक्रारीवरून घाटंजी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून फरार असलेल्या रवींद्र आडे याचा शोध घाटंजी पोलीस करीत आहेत. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.